र. भा. माडखोलकर महाविद्यालयात ए आय तंत्रज्ञानावरील व्याख्यान. चेतन गोडबोले यांचे मार्गदर्शन. वाणिज्य क्षेत्रात ए आय जाणकारांची मागणी वाढणार, विद्यार्थ्यांना रोजगार संधीची नवी दृष्टी.
र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या वाणिज्य आणि व्यवस्थापन विभागाच्या वतीने ए आय तंत्रज्ञानाचा वाणिज्य क्षेत्रातील वापर आणि रोजगाराच्या संधी या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. या व्याख्यानात पुणे येथील निलया कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख मार्गदर्शक चेतन गोडबोले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की कृत्रिम बुद्धिमत्ता आता केवळ तांत्रिक क्षेत्रापुरती मर्यादित नसून बँकिंग, लेखापरीक्षण, ऑनलाईन व्यवसाय, मार्केटिंग, वित्त व्यवस्थापन या सर्वच क्षेत्रांमध्ये वापरली जात आहे. डेटा विश्लेषण, ग्राहक सेवा आणि नव्या व्यवसाय संधींसाठी ए आय हा आधारस्तंभ ठरत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी योग्य प्रशिक्षण घेऊन कौशल्य वाढवलं तर भविष्यात वाणिज्य क्षेत्रात ए आय जाणकारांची प्रचंड मागणी होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की वाणिज्य आणि व्यवस्थापन क्षेत्र झपाट्याने बदलत आहे. विद्यार्थ्यांनी केवळ पदवीवर समाधानी न राहता नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यायला हवा. स्पर्धात्मक युगात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी ए आय ही साधने उपयुक्त ठरणार आहेत. प्रास्ताविक डॉक्टर टी ए कांबळे यांनी केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकापुरतं मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष व्यवहार आणि घडामोडी समजावून देण्याची गरज असल्याचं सांगितलं. अकाउंट्स विभाग प्रमुख प्राध्यापक S K Sawant, doctor G Y Kamble, doctor S N Patil, प्राध्यापक V K Gawade, doctor S S Sawant यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आभार प्राध्यापक महादेव गावडे यांनी मानला. एकूणच या व्याख्यानातून विद्यार्थ्यांना ए आय तंत्रज्ञानामुळे वाणिज्य क्षेत्रात निर्माण होणाऱ्या रोजगार संधींची नवी दृष्टी मिळाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.